श्री गुरुदेव दत्त. श्री दत्तात्रय प्रभूंना माझा नमस्कार असो. श्री श्रीपाद श्री वल्लभांना माझा नमस्कार असो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांना माझा नमस्कार असो. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा नमस्कार असो. श्री गुरुचरित्र अध्याय चव्वेचाळीसावा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी पुढे चरित्र झाले कैसी विस्तारावे आम्हासी कृपा करी गा दातारा. ऐसे किती दिवस क्रमिले शिवरात्रीचे व्रत आले समस्त यात्रेसी निघाले माता पिता तंतुकाचे. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणिजे श्री गुरु भवन आपण न ये येथून चरण सोडून श्री गुरुचे. नगर लोक समस्त गेला आपण एकला राहिला. श्री गुरु मठासी आला गुरु पुसती तयासी. श्री गुरु म्हणती तयासी कागा यात्रेसी तू न गेलासी. तंतुक म्हणे स्वामीसी माझी यात्रा तुमचे चरणी. ऐसे म्हणून तंतुक नमस्कार करी नित्य देख तव पातली शिवरात्र एक माघ वद्य चतुर्दशी. श्री गुरु म्हणती तयासी तुझी समस्त गेली यात्रेसी तू एकलाची राहिलासी पाहतासी विनोद श्री पर्वताचा. नयन झाकुनी पादुकेसी दृढ धरिगा वेगेसी मनोवेगे घेऊन गेले. श्री गुरु म्हणती तयासी कागा भ्रांतपणे पाहसी वेगे जावे दर्शनासी क्षौर स्नान करून या. श्री गुरु ऐसा निरोप देता शीघ्र गेला स्नानाकरिता तेथे देखील माता पिता भ्राता ग्राम लोक सकळी. ते पुसती तयासी कवणे मार्गे आलासी आमुची भेटी कान घेसी लपून येणे कोण धर्म. विणवितसे माता पित्यांसी आम्ही निघालो दोन प्ररसी एक घटिका लागली वाटेसी आता आलो श्री गुरु समागमे. एक हासती मिथ्या म्हणती आम्हा सवेची आला लपत ऐसे बडी वारे बोलत लब्ध प्रतिष्ठित सकळ जन. तो कोणा सवे न बोले शीघ्र स्नान क्षौर केले पुष्पे अक्षता बेले घेऊन गेले पूजेस. पूजा करीत लिंगस्थानी देखता झाला श्री गुरुमुनी अतिविस्मय करुणी पूजा केली मनोभावे. समस्त लोक पूजा करती श्री गुरु सर्व पूजा घेती तंतुक म्हणे चित्ती श्री गुरुराज आपणची शंकर. श्री गुरु पस पुसती तयासी येदवा राहसी किंवा जासी तंतुक विनवी स्वामी यासी एक नवल देखिले आता. समस्त लोक जाऊनी देवालया भितरी बैसोनी पूजा करीती तुमचे चरणी लिंग न देखो तुम्हीच तेथे. श्री गुरु म्हणती एक भक्ता सर्वत्र ईश्वर पूर्णता स्थान महिमा असे ख्याता जे अगम्य त्रिभुवनी. माघवद्य चतुर्दशी अपार महिमा श्री पर्वतासी सांगे नाही का तत्परेसी श्री गुरु म्हणती तंतुकाते. पूर्वी ख्यात किरात देशी विमर्शन राजा परियसी शूर असे पराक्रमासी समस्त शत्रू जिंकिले तेने. आणि एक कुबुद्धी असे पारधी करी बहु असे बलाढ्य स्थूळ बहु असे चंचल सकळ स्त्रियारथ.
आचार तरी बरवा नसे, शिवपूजा करी बहु असे, पत्नी त्यासी एक असे, सुलक्षण नाम कुमुद्वती. सुशील सगुण पतिव्रता, मणी करी बहुत चिंता, पुरुष आपुला परद्वारा ईश्वर भक्ती करीत असे. ऐसे क्रमिता एके दिवशी पुसो लागली आपुले पुरुषासी, म्हणे प्राणेश्वरा परियेसी विनंती एक असे माझी. तुम्हाला ईश्वरावरी भक्ती उपजली कवडे परी, सांगावे स्वामी सविस्तारी, कोप न करावा प्राणनाथा. राजा म्हणे स्त्रियसी, बर्वे पुसले आम्हासी, ज्ञान झाले आता मानसी, पूर्वजन्म सांगेन माझा. पूर्वी पंपा नगरी आपण श्वान योनी जन्मोन जाण होतो, तेथे काळक्रमण शिवरात्री आली एके दिवशी. त्या नगरी होते एक शिवालय, समस्त लोक आले पूजावया, आपणही गेलो हिंडावया, भक्षावया काही मिळेल म्हणून. आपण गेलो द्वारात विनोदे पाहू म्हणत, मज देखोनी आले धावत, काष्ट पाषाण घेऊन या. आपण पौडीमध्ये पळत द्वार घातले मारू म्हणत, धर धरा मारा म्हणून बोलत मारू लागले पाषाण. ऐसा तीन वेळा पळालो, मारतील म्हणून बहु भ्यालो, मग अंतर्गृही निघालो, पूजा देखील तेथे शिवाजी. द्वार धरोनी समस्त लोक शस्त्र मारिले मज एक, ओढवणी टाकती सकळीक शिवालया बाहेरी. तेने पुण्य झाले ज्ञान, एक शिवरात्रीचे महिमान, म्हणसी तू दुराचारी म्हणून त्याचा संदेह सांगेन. पूर्वजन्म माझा श्वान, त्याचा स्वभाव सर्वभक्षण, सर्वांठाई त्याची वासना, तेची स्वभाव मज असती. ऐसे स्त्रियसी सांगितले, पुन्हा प्रश्न तिने केला. म्हणे स्वामी जे सांगितले आपला जन्म पुरातन, तुम्ही असा सर्वज्ञानी, माझा जन्म सांगा विस्तारोनी, म्हणून लागत असे चरणी, कृपा करीगा प्राणेश्वरा. एक ज्ञान सती तुझा पूर्वजन्म कपोती, करीत होतीस उदरपूर्ती, एके दिवशी अवधारी. पडिला होता मांसगोळा, तो तुआ चोचीने धरिला कवळा, उडत होती आकाशमंडळा, ते दुरुनी देखिले घारीने. पाठी लागली ते घारी, मागे पुढे न विचारी, तू पळालीस ते अवसरी श्री पर्वत गिरीवर. दुरोनी आली धावत, प्राण होता कंठगत, श्रमोनी शिखरी तू बैसत, घारी येऊन मारिले चोची. घेऊन गेली मास कवळे, तुझे देह पंचत्व पावले, प्रदक्षिणा पुण्य फळले, झालीस तुवा राजपत्नी. राजा सांगे सतीसी, पुढील जन्म सांगो तुझा, आपण राजा सिंधू देशी, जन्म पावेन अवधारी. माझी भार्या तुची होसी, जन्म पावसी सृंजय देशी, तेथील राजा पवित्र वंशी, त्याची कन्या होसी. तिसरा जन्म आपणासी, राजा होईन सौराष्ट्र देशी, तू उपजी कलिंग राजवंशी, माझी पत्नी होशील. चौथा जन्म आपणासी, राजा होईल गांधार देशी, तू उपजी मगध कुळेसी, तै माझी प्राणेश्वरी.
पाचवा जन्म आपणासी राजा होईल अवंतदेशी, तू दाशार्ह कुळी जन्मसी माझी भार्या होशील तू. सहावा जन्म आपणासी अनंत नाम परियसी, ययाती कन्या तू होसी तै माझी प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी राजा होईन पांड्य देशी, रूप लावण्य मज सरसी नोहे कवन संसारी. ज्ञानी सर्व गुणी होईन सूर्यकांती ऐसे वदन, जैसा रूपे असे मदन नाम माझे पद्मवर्ण. तू जन्मसी वैदर्भ कुळी रूप सौंदर्य आगळी, जैसी सुवर्णाची पुतळी चंद्रासारिखे मुख कमळ. वसुमती असे नाव पावसी तुझ वरीन स्वयंवरेसी, दमयंती नळा जैसी स्वयंवर होईल तुझ मज. देहावसन होता तुझ घेईन सांगता, दिव्य विमानी बैसोनी तत्वता स्वर्गाप्रती जाऊ बळे. श्री गुरु म्हणती तंतुकासी शिवरात्री श्री पर्वत महिमा ऐसी. एक तो श्वान परियसी सप्तजन्मी राजा झाला. ग्रामी असे कल्लेश्वर गानगा ग्रामी भीमातीर, पूजा करी का निरंतर मल्लिकार्जुन समान. तंतुक म्हणे स्वामी असी स्वामी तू मज चाळविसी, पूजेसी गेलो मल्लिकार्जुनासी लिंगस्थानी तुझ देखिले. सर्वांठाई तूची एक झाला अससी व्यापक, कलेश्वर संगम नायक एक एक सांगसी आम्हा पुढे. ऐकोणी श्री गुरु हासती एरे पादुका धरी म्हणती, नयन त्याचे झाकिती संगमा आले तात्काळी. श्री गुरु आले संगमासी तंतुकास पाठविती मठासी, बोलावया शिष्यासी आपण राहिले संगमात. श्री गुरु आले संगमासी मज पाठविले मठासी, बोलाविले शिष्यांसी राहू पाहती आजी संगमी. मग पुसती तयांसी तेही सांगितले भरवसी, आनंद झाला भक्तांसी म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्री शैल शिवरात्र महिमा वर्णनम नाम चतुश्चत्वारिंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.